Mangrul Chavhala येथे पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये लंपी आजाराने गाई व बैल आजारी पडले आहे. मंगरूळ चव्हाळ्याचे डॉक्टर यांनी गुरांचे लसीकरण केले व चांगल्या रीतीने उपचार करीत आहे. ज्या गुरांना दवाखान्यात आणणे शक्य होत नाही त्यांना घरी जाऊन त्या गाई गुरांवर उपचार करीत आहे आणि गोळ्या औषधी वेळेवर देत आहे. मंगरूळ जवळच्या गावकऱ्यांना डॉक्टरांनी अशी विनंती केली आहे की ज्या गुरांना लंपीचा आजार झालेला आहे त्यांनी त्या गुरांना क्वारंटाईन करणे आवश्यक आहे. त्यांना बाकी गुरांपासून वेगळे ठेवणे, दुसऱ्या जनावरांसोबत चराईसाठी पाठवू नये, मोकाटसुद्धा सोडू नये, कारण हा रोग दुसऱ्या जनावरांना पण होऊ शकतो आणि रुग्णांची संख्या वाढू शकते. साधारणतः चाळीस गुरांना लंपी हा आजार झालेला आहे. पशुवैद्यकीय दवाखान्यात कंपाऊंडर हे पद रिक्त आहे, ते लवकरात लवकर भरण्याकरिता गावकऱ्यांनी पंचायत समितीकडे वारंवार मागणी केली आहे. प्रशांत झोपाटेसह अनिकेत शिरभाते, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.